इंदापूर तालुका वाशी येथे मंगळवार दिनांक 21 मे 2024 रोजी मराठा योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील हे नरसिंह यात्रेनिमित्त दर्शनासाठी इंदापूर येथे आले होते. मराठा आरक्षणाच्या लढ्यात सुरुवातीपासून म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार वेळोवेळी इंदापूर येथे धरणे आंदोलन, साखळी उपोषण, आमरण उपोषण, रास्ता रोको, गावबंदी असे अनेक आंदोलने इंदापूरकरांनी केली होती. दादांच्या लढ्याला खंबीर साथ दिली याची दखल घेत व इंदापूरकरांचे प्रेम पाहून जरांगे पाटील यांनी इंदापूर गावात भेट देण्याचे मान्य केले आणि शब्द दिला होता. त्या शब्दाला जागत स्वतः आजारी असताना एक दिवस अगोदर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला असताना सुद्धा मनोजदादा समाज बांधवांच्या निमंत्रणाला मान देऊन नरसिंह यात्रेनिमित्त जागृत देवस्थान असलेले नरसिंह मंदिर येथे येऊन नतमस्तक होऊन जमलेल्या हजारो मराठा बांधव आणि सर्व समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी छोटेखानी झालेल्या सभेत दादांनी मराठा समाजाला आवाहन केले की 4 जूनला मी सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी परत एकदा आमरण उपोषणास बसणार आहे. तरी सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व गावांनी अंतरवाली सराटीला येऊन उपोषणास पाठिंबा द्यायचा आहे व आपल्या समाजाची लेकरे मोठी करायची आहेत. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, सर्व राष्ट्रीय पक्षाच्या पुढाऱ्यांचे जोडे उचलणे बंद करा आणि आपल्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन लढा द्या. यावेळी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा समाज बांधवांनी दिल्या.
करोडो विद्यार्थी आपले ॲडमिशन घेणार आहेत, मोठे होणार आहेत. ॲडमिशन सुरू होण्याच्या आत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या ताकद लावा. सगळ्यांनी आपला पूर्ण धाराशिव जिल्हा 4 जूनला अंतरवालीला या. गावाची गावं आंतरवालीकडे, कारण आपली एकजूट बघून आपले सगळ्या सोयरीच्या अंमलाचा सरकार तातडीनं निर्णय घेईल. तुम्ही आले, तुम्ही साथ दिली, पाठबळ दिलं तर तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा विषय मार्गी निघणार. नसता मी बसायचो तिकडं, तुम्ही थांबायचे इकडंच, मी जायचो मरून तिकडं, मग यायचं. तुम्ही असं करू नका. सगळेजण पूर्ण माता मावल्या सगळं गावाचे गावं 4 जूनला अंतरवालीकडे या. कामं थोडे 2-4 दिवसासाठी आपल्या जातीसाठी आणि आपल्या लेकरासाठी बाजूला ठेवा. हे आंदोलन शांततेत करायचं, कोणी उग्र करायचं नाही. पण आरक्षणाचं यश मिळाल्याशिवाय मागं हटायचं नाही. मी.